आपल्याला एका भावानी कमेंट केली होती की बोकड पालन चांगलं की bakara palan चांगलं, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता तसं म्हटलं तर बोकड पालनही चांगलं आहे आणि बकरा पालनही चांगलं आहे. आता प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळ्या पद्धतीनं असते. या बोकडाचं नियोजन जसं की बोकडाला तुमच्याकडे जर झाडपाला जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही बोकड पालन करू शकता. त्याचप्रमाणे जसं की bakara palan आहे त्याला जर तुमच्याकडे वैरणकाडी म्हणा किंवा गवत वगैरे असं चार पाच प्रकारचा जर चारा तुम्ही देऊ शकत असाल तर त्यामध्ये तुम्ही bakara palan करू शकता चांगल्या पद्धतीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन्हीही तसं म्हटलं तर प्रॉफिटेबल आहे, फायदा हा चांगल्या प्रकारे होतो त्याचा. जसं की बकरा पालनमध्ये आणि बोकड पालनमध्ये जर माझ्या हिशोबानं जर करायचं झालं तर मी शक्यतो bakara palan करेन. त्याचं कारण असं आहे की बकऱ्याचं वजन जसं की जास्त होतं आणि कमी वेळेत जास्त वजन होण्यासाठी म्हणजे त्याची एक जात म्हणा किंवा त्याचं शरीर एक बनलेलं असते. या जवळपास बोकडाच्या वजनापेक्षा जवळ आसपास एक पंचवीस ते तीस टक्के तर कमीत कमी कसं जरी सांभाळलं तरी पंचवीस ते तीस टक्के वजन ही बकऱ्याचं जास्त असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वजन जास्त असेल तर पैसेही जास्त भेटतात आणि त्यातल्या त्यात तुम्ही किलोवरती विकायचं काही असं नियोजन असेल तर मग तर बकरा पालनच चांगलं. कारण असं आहे की एक प्रकारचा दगड म्हटलं तरी चालेल, दगडासारखं वजन तुमचं कशाचं भरतं, बकऱ्याचं भरतं. बोकडाचं तसं वजन भरत नाही. निक्कं म्हणायचं आहे की बोकड पालन आम्ही करतो आम्ही करतो आणि बोकड पालनमध्ये एवढा पैसा भेटतो, एका लॉटमध्ये दोन लाख भेटतात, चार लाख भेटतात, पण त्याच्या मागचं सत्य परिस्थिती तुम्हालाही माहीत नसते या. आणि तसं म्हटलं तर बोकड पालनही चांगलं आहे. फक्त काय आहे की लोकांचा विचार करण्याचा क्षमता कुठंपर्यंत आहे त्यावरतीच व्यवसाय हा अवलंबून राहतो. आणि कसं आहे माहिती आहे का, कधी पण करताना कधी बारीक विचार करून चालायचं नाही. कारण का आता जरी तुम्ही एक दोन बोकडापासून किंवा पाच दहा बोकडापासून तयार करत असाल किंवा पाच दहा बकऱ्यापासून सुरुवात करत असाल तरी आज अशा बरेच मंडळी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे किंवा माझ्या अशा डोळ्यासमोर मी डोळ्यानं बघितलेलं आहे, ज्यांनी पाच बकऱ्यापासून चार बकऱ्यापासून व्यवसाय चालू केलता किंवा बोकडापासून केलता, आज त्यांच्या दावणीला जवळजवळ तीन तीनशे चार चारशे पाच पाचशे बोकड किंवा बकरे आहेत. आणि ते बंदिस्तमध्ये त्यांचं चारा पाणी द्यायची सिस्टम म्हणा किंवा सगळं व्यवस्थितपणे. आता कसं होतं माहिती आहे का, प्राणी सांभाळ लागल्याशिवाय तुम्हाला कळत नसते, म्हणजे पाण्यामध्ये उतरल्याशिवाय कळत नसतं की पाण्याचा अंत किती आहे किंवा खोली किती आहे, ह्याचा अंत कधीच लागत नसतो. बरोबर, वरून नाही का तुम्हाला तुम्ही काही पण म्हणणार इताडभर पाणी आहे, सात फूट आहे, आठ फूट आहे, दोन पुरुष आहे, दहा पुरुष आहे, बरोबर. ह्या गोष्टी घडतात म्हणून तुम्हाला स्वतः उतरायचं आहे. दोन्हीही तशा म्हटलं तर चांगलं आहे. फक्त विषय काय आहे की तुमच्या इथं तुम्ही काय देऊ शकता, म्हणजे तुमच्या शेतामध्ये काय आहे, जास्त करून झाडपाला आहे, जास्त करून गवत आहे किंवा वैरणकाडी आहे, तर त्यावरती अवलंबून राहतं.
आता शेळीपालेला कसं, शेळीपालनला झाडपाला लागतो, म्हणजे तुम्ही बोकड पालन करणार त्यामध्ये जर जसं की शोभाब, शेवरी, बाकी आणखी नॅपर आहे किंवा तुती आहे, जसं की वेगवेगळे बरेच काही घास आहेत. ह्या घास जर तुमच्यापाशी असतील म्हणजे तुम्ही देऊ शकत असाल झाडपाला वगैरे, बऱ्याच काही गोष्टी असतात झाडपाल्याच्या, बरोबर. त्यावरती पण मी व्हिडिओ बनवेन, कारण का शेळीपालनमध्ये कोणकोणता चारा दिला पाहिजे तर त्यावरती पण व्हिडिओ बनवेन. पण हा जर चारा देऊ शकत असाल तर बोकड पालन तुम्ही शंभर टक्के करा, तुम्हाला शंभर टक्के फायदा भेटून जाईल, बरोबर. आता जसं की bakara palan, बकरा पालनमध्ये तुमच्यात जसं वैरणगाडी असेल, म जसं की मका असेल, ज्वारी असेल, हुंडी असेल, जसं की नॅपर असेल किंवा बाकीच्या अनेक गोष्टी, जसं की नॉर्मल सुबाबळ म्हणा किंवा शेवरी म्हणा किंवा ऊस म्हणा, अशा बऱ्याच काही, जसं की सोयाबीनचं काड, हरभऱ्याचं काड, असं बऱ्याच काही गोष्टी असतात. तर ह्या गोष्टी जर तुम्ही देऊ शकत असाल तर bakara palan तुम्ही करू शकता. आणि लहान मोठी तुम्हाला गोष्ट सांगत नाही, तीन महिन्यात तीस किलो वजन होतं पाक. कोणाचं? बकऱ्याचं. बकऱ्याचं वजन सर्वात जास्त वाढतं. तुमचा जर गैरसमज असेल, आता बरेच लोक वाईट वाईट कमेंट करतील की बाबा असं तसं. माझा वैयक्तिक सांगतो, आज मी माझ्या खांडव्यामधला बोकड विकला मी बावीस हजार रुपयाला, एक दोन आठवडे झालं त्या गोष्टीवर आपण चर्चा केली नाही, बरोबर. पण आज माझ्या जो बकरा जो आहे ना, त्या बकरा एकवीस हजार रुपयाला मागितला आहे, असा घरगुती एकवीस हजार रुपयाला मागितला आहे. पण मी घरगुती असं देत नाही, कारण त्याचं असं आहे की मी किलोवरती विकतो, त्यामुळं मी ह्याच्या नादाला लागत नाही की डायरेक्ट विकणं ह्या गोष्टी माझ्या डोक्याबाहेरच्या आहेत. कारण की डायरेक्ट विकायचं कधी स्वप्नही नाही आणि मी देतही नाही. कारण असं आहे की त्यात शेतकऱ्याचं आपण सांगायचं दहा हजार, त्यांनी शेतकऱ्यांनी म्हणा किंवा व्यापाऱ्यांनी मागायचं पाच हजार, सहा हजार, सात हजार, ती माझ्या बुद्धीलाच पटत नाही. म्हणून मी डायरेक्ट काय करतो की किलोवरती विक्री करत असतो. आणि तुम्हीही किलोवरती जर विक्री आता बकरा पालनमध्ये किंवा बोकड पालनमध्ये तुम्हाला त्यासाठी माहितीसाठी सांगतो काय होतं, व्यापारी वर्ग काय म्हणतो की तुम्ही जर दहा बोकड आणले किंवा दहा बकरं आणलं उदाहरणार्थ, सगळे तुमचे असे टच टचदार किंवा वजनदार किंवा असं तब्येतीने सगळे मजबूत असणार आहेत का? तर नाही ना, त्यात एखाद दोन खराब पण असणार ना. मग एखादं दोन जर प्राणी जर त्यांनी निवडून काढलं आणि खराब आहे म्हणून जर तुमच्याकडनं कमी पैशानं जर खरेदी केलं तर तुमचं जवळ आसपास दोन तीन प्राण्यामागं जर असं जर केलं तर तुमचं प्रॉफिट कमी होतं ना, होतं का नाही? मग त्या पायी डायरेक्ट तसलं काही ऐकायचं नाही, खराब माल आहे चांगला माल आहे. सर व्यापारी असतात, व्यापाऱ्यांना फोटो पाठवलं, व्यापारी स्वतः बघायला आले, बघितलं त्यांनी माल पसंत पडला, डायरेक्ट वजन केलं, जे पण जिवंत प्राण्याचं कातड्यासहित जे पण वजन भरतं त्या वजनानुसार तुम्हाला पैसे रोखचोख दिले आणि तुमचा माल घेऊन गेले.
बरोबर. तर अशा प्रकारे व्यवहार केला तर त्यामध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॉफिट भेटतं. याआधीच तुम्ही जर किलोवरती विक्री करत असाल तर तुम्हाला माझ्याकडनं भरपूर भरपूर असं शुभेच्छा, कारण तुम्ही चांगल्या कुठं तर मार्गावर आहे. कारण का बाजारामध्ये विक्री करत असाल तर शेवटी तुमची फसवणूक होते, कारण का तुम्ही कितीही कष्ट केलं आणि कितीही प्राणी चांगले सांभाळले, मग शेळीपालन करा, bokad palan करा, bakara palan करा, नाही तरच करा, मेंढीपालन करा, काही जरी केलं तर तुम्ही मला शून्य किंमत शेवटी. कारण का कसं आहे की असं बाजारामध्ये काय जातं आहे, तीनशे रुपये किलोनं जातं आहे. आज जसं की दर काय आहे माहीत आहे का तुम्हाला सांगायचं जर झालं तर चारशे, सव्वा चारशे, चारशे सत्तर, चारशे ऐंशीपर्यंत किंवा चारशे नव्वदपर्यंत किलोसहित रेट आहेत, बरोबर, किलोचे, आणि ते पण कातड्यासोबत. पण तुमचा तसा माल जात नाही, कारण का एका प्राण्यामागं जर दोन अडीच रुप दोन अडीच हजार रुपयाचा जर फरक पडला तर जवळ आसपास आपल्यात आपण विकतानाच विकतो पाच दहा प्राणी, बरोबर. तर पाच दहा प्राण्यामागे जर आपलं जर असंच वीस पंचवीस हजार रुपये नुकसान झालं तर आपल्याला परत पडलीच काय, बरोबर ना. तर ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे ते. आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, किलोवरती तुम्हाला जर माल विकायचा असेल, मग भले शेळी असो, बोकड असो, पाट असो, कोणत्याही तुमच्या शेळ्या मेंढ्या असो, जर विकायचा असेल, आता व्यवहार होईल ना होईल हे मी काय सांगू शकत नाही, पण आपल्या चॅनलचं जे ते सबस्क्राईब बटन आहे त्या सबस्क्राईब बटन या बाजूला जॉईन म्हणून बटन येतं, तिथून क्लिक करून करून आतमध्ये जर तुम्ही जॉईन झाला तर आतमध्ये बरेच काही माझे व्हिडिओ भेटतील. त्या व्हिडिओमध्ये मी व्यापाऱ्यांचे नंबर दिलेले आहेत, जवळ आसपास काही व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, तर काही नवीन नंबरचे व्हिडिओ मी टाकणार आहे. जवळ आसपास तीनशे चारशे व्यापारी आहेत आणि हे व्यापारी काय करतात, तुमच्याकडून माल खरेदी करतात आणि बाहेरच्या देशामध्ये पाठवतात, बाहेरच्या देशामध्ये विक्री करतात त्याची, बरोबर. तर त्यामुळे तुम्हाला चांगला दर भेटतो. आता तुमचा व्यवहार होईल ना होईल, कारण का तीनशे चारशे व्यापाऱ्यात तुमचा एकाला तर खडा लागेल ना, मी म्हणतो, बरोबर ना. तर तुम्ही एकदम म्हणजे एकदम चांगली गोष्ट आहे, तुम्ही प्रयत्न करत राहा, ठीक आहे. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.